कोपरगाव शहरासह तालुक्यात पावसाच्या अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना आलेल्या पाण्यामुळे व नांदूर मधमेश्वर धरणातून 87,549 क्युसेस पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आल्यामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे गोदावरी नदीपात्रालगत असलेल्या रहिवाशांना कोपरगाव नगरपरिषदेच्या वतीने सतर्क राहण्याचे आदेश कोपरगाव नगरपरिषदेने ध्वनी क्षेपणाद्वारे नागरिकांना दिले आहे.
नागरिकांना सूचना देण्यात येते की गोदावरी नदीच्या पाणी पातळीत अधिक वाढ झाल्याने गोदावरी नदीला पूर येण्याची शक्यता असल्याने नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. नदीकाठच्या नागरिकांना सूचना देण्यात आलेल्या आहे. आज दिनांक मुख्याधिकारी साहेब, कोपरगाव नगर परिषद, कोपरगाव.
तसेच या प्रसंगी आमदार आशुतोष दादा काळे म्हणाले,
कालपासून सुरू झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक घरांमध्ये पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे, तसेच अनेक पिकांचंही नुकसान झालेलं आहे. मी सकाळपासून पाहणी करत आहे आणि प्रशासनाला सूचना दिलेल्या आहे का सरसकट पंचनामे करावे. परंतु आता एक नवीन संकट आपल्यासमोर आलेलं आहे. आज 4 वाजेपर्यंत 87,000 क्युसेकपर्यंत नदीचा ओव्हरफ्लो चालू आहे आणि लवकरच ते पाणी आपल्या कोपरगाव शहरातल्या लहान पुलाच्या वरती जाणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्व कोपरगाव शहराच्या नागरिकांना विनंती करतो का आपण त्या पुलावर जाणं टाळावं. कोणीही त्या पुलाजवळ जाऊन फोटो वगैरे काढणं किंवा सेल्फी काढणं या अशा कुठल्याही गोष्टी करू नये आणि जे काही नदीकाठचे नागरिक आहे या सर्व नागरिकांनी सतर्क राहावं. आपला सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. मी आणि माझी यंत्रणा आपल्या सर्वांच्या मदतीसाठी आहे. महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी आपण राहण्याची, जेवणाची आणि वैद्यकीय मदतीची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली. आपण सर्व मिळून या संकटातून लवकरात लवकर बाहेर पडू. आपण सर्वांनी काळजी घ्या.
प्रतिनिधी बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.